नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या 2 वर्षांहून अधिक काळ प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी तुझेच मी गीत गात आहे ही लोकप्रिय मालिका आता शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. 16 जूनला महाअंतिम भागाने ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तुझेच मी गीत गात आहे मालिकेचा गोड शेवट होणार आहे. या क्षणाची प्रेक्षक गेली 2 वर्षे आतुरतेने वाट पाहत होते. तो क्षण अखेर पाहायला मिळणार आहे. अशातच स्वरा आणि मल्हारने मालिकेच्या चित्रीकरणाचा शेवट गोड पदार्थ केल्याचं समोर आलं आहे. दोघांनी सेटवर संपूर्ण मालिकेच्या टीमसाठी खास आमरसाचा बेत केला होता. याचा व्हिडिओ स्टार प्रवाह आणि मालिकेच्या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आला आहे. अभिनेता अभिजित खांडकेकर, उर्मिला कोठारे, प्रिया मराठे, तेजस्विनी लोणारी आणि अवनी तायवाडे, अवनी जोशी, दीप्ती जोशी, उमेश बने, पल्लवी वैद्य, शैलेश दातार अशी तगडी कलाकार मंडळी असलेली तुझेच मी गीत गात आहे मालिका 2 मे 2020 पासून सुरू झाली होती. संगीतावर नितांत प्रेम असणाऱ्या बापलेकीची ही कथा प्रेक्षकांच्या अल्पावधीत पसंतीस पडली. तसंच मालिकेतील स्वरा, मल्हार, वैदेही, मोनिका, पिहू, निरंजन, शमा, विजया, विक्रम अशा सगळ्या पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात कायम स्थान निर्माण केलं. या दरम्यान मालिकेत बऱ्याच इतर कलाकारांच्या एंट्री झाल्या. त्यामधील उषा नाईक, हार्दिक जोशी व अभिजित केळकर यांनी साकारलेली पात्र चांगलीच गाजली. ही लोकप्रिय कलाकारांची लोकप्रिय मालिका काही तासात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिकेतील मोनिकांच्या पापांचा घडा भरला असून ती आंधळी असल्याचं नाटक मल्हारसमोर उघड झालं आहे. तसंच वैदेहीचा खूनही तिनं केल्याचं सत्य मल्हारसमोर आलं आहे. त्यामुळे आता मालिकेचा शेवट गोड होणार आहे. प्रेक्षक गेली 2 वर्ष ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण शेवटी दाखवण्यात येणार आहे. अखेर खऱ्या बापलेकीची म्हणजेच मल्हार स्वराची भेट महाअंतिम भागात पाहायला मिळणार आहे. मालिकेचे चित्रीकरण काही दिवसांपूर्वीच संपलं असून या शेवटच्या दिवशी मल्हार व स्वराने स्वतःच्या हाताने आमरस करून संपूर्ण टीमचं तोंड गोड केलं आहे. मल्हारने खास स्वराला आमरस कसा बनवायचा शिकवला. त्यानंतर सर्वांनी मल्हार व स्वराने बनवलेल्या आमरसावर चांगलाच ताव मारला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. आपल्याला तुझेच मी गीत गात आहे या मालिकेची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.